वाल्मिक कराड हाय हाय, वाल्मिक कराड हाय हाय, वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे, वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे, नराधम आणि खुनी वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की. वाल्मिक कराडला फाशी, वाल्मिक कराडला फाशी.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. जय भवानी, जय भवानी, वाल्मिक कराडला फाशी वाल्मिक कराडला फाशी
जय शिवाजी, जय शिवाजी. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शिवसेना, युवा सेना आणि महिला आघाडीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एक वेगळं आंदोलन या ठिकाणी आज आपण बघतोय. गेले महिनाभर बीड नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रकरण सर्वांना माहिती आहे. मस्साजोग गावचे आदर्श सरपंच संतोषांना देशमुख त्या भागामध्ये एक आदर्श काम सरपंच म्हणून त्यांनी केलेलं आपण सगळ्यांनी बघितलं. आणि हम करे सो कायदा म्हणजे जणू काही आम्ही म्हणजे त्या भागाचे राजे आहोत आणि स्वतः मुघल असल्यासारखा दबदबा ज्यांचा राहिला त्या वाल्मिक कराड टोळीने अगदी कट रचून त्या आदर्श सरपंचाची हत्या केली आणि हत्या केल्यानंतर समाज माध्यमांच्या समोर आव दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेला सांगितलं की मी या प्रकरणामध्ये दोषी नाही आणि जो दोषी असेल त्याला तुम्ही फासावर लटकवा. आणि पोलिसांनी देखील त्या प्रकरणाची सखोल चौकशी केली आणि काल तुम्ही बघितलं असेल की चार्जशीटमध्ये मुख्य आरोपी म्हणून हा वाल्मिक कराड, हा वाल्या, हा भडवा त्या ठिकाणी मुख्य आरोपी आहे. आणि मग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला आदरणीय सरपंच साहेबांचे फोटो बघितले, अक्षरशः महाराष्ट्र रडला, धाय मोकळून रडला. अगदी त्याच्या अंगावर इतके वार केले की अक्षरशः शरीर सुद्धा ओळखू येत नव्हती, अशी छिन्न विच्छिन्न अवस्था त्यांनी केली. आणि मग या वाल्मिक कराड आणि त्यांच्या सर्व टीमला खुश करण्यासाठी जे मारेकरी होते त्यांनी अक्षरशः त्यांच्या अंगावर लघवी देखील पाप केली. म्हणजे बोलताना देखील मला आज रडू कोसळते. अशा या नराधमाला फाशी झाली पाहिजे म्हणून राज्यभर आंदोलन सुरू आहेत. सकाळी 11:30 वाजता आमच्या युवा सेनेचे सचिव आदरणीय पूर्वेशभाई सरनाईक यांचा फोन आला की पुणे जिल्ह्यामध्ये शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीनं मोठं आंदोलन झालं पाहिजे आणि हा जो नराधम आहे हा महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने बघणारा नराधम आहे. याला फाशी आणि फाशीच झाली पाहिजे. आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची एकच शिकवण आहे, तोंड वाजवून जर न्याय मिळत असेल तर तोंडात वाजवून न्याय मिळवा, पण न्याय हा झालाच पाहिजे. या उक्तीप्रमाणे शिवसेना जरी सरकारमध्ये असली, भाजप युती सरकार, भाजपचा शिवसेना राष्ट्रवादी तिघांचं सरकार आहे, परंतु हा भडवा या तिघांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करून त्या ठिकाणी करोडो रुपये या हरामखोराने मिळवलेले आहेत. आणि अशा प्रवृत्ती या महाराष्ट्रातून हद्दपार केल्या पाहिजे. महाराष्ट्रातून यामध्ये या प्रवृत्ती दिसल्या पाहिजे. म्हणून आंबेगाव तालुका शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि युवा सेनेच्या सर्व टीमला मनापासून धन्यवाद देतो. कारण ज्या ज्या वेळेला आवाज होईल, ज्या ज्या वेळेला संघर्षाची तुमच्या परिस्थिती निर्माण होईल, त्यावेळेला तुम्ही सरकारमध्ये असा किंवा नसा, तुम्ही सर्वात अगोदर धावून गेलं पाहिजे. या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीला तुम्ही पात्र ठरलात. आणि मी आपल्याला विनंती करतो, या भडव्याला तुमच्या चपलेने चोपून काढा, जेणेकरून कुठल्या माई भगिनीकडे, कुठल्या लोकप्रतिनिधीकडे बोट करण्याची हिंमत पुढच्या काळामध्ये या कुणाची होणार नाही, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बीड या ठिकाणी जो मस्साजोग गावचे सरपंच संदीप संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज या ठिकाणी आंबेगाव तालुका शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी यांच्या वतीने निषेध मोर्चाचं आंदोलन या ठिकाणी आज आपण केलेलं आहे. आमचे युवा सेनेचे कार्यकारिणी सदस्य सचिनभाऊ बांगर असतील, उपजिल्हा प्रमुख अजित शेठ चव्हाण असतील, आपल्या सुरेखाताई निकोट असतील, प्रदीप असेल, त्यांनी सर्व माहिती आपल्याला सांगितलेली आहे. अतिशय क्रूर असं काम या ठिकाणी संतोष देशमुख यांच्या बाबतीत घडलेलं आहे. तर या ठिकाणी युवा सेनेचे असतील, शिवसेनेचे असतील, सर्व पदाधिकारी, त्यामध्ये आमचे शहर प्रमुख संदीप जुंद्रे असतील, आमचे उपजिल्हा प्रमुख युवा सेना कल्पेश अप्पा बानकेले असतील, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख किरण जे असतील, त्याचप्रमाणे सर्व शिवसैनिक पदाधिकारी या ठिकाणी अगदी थोड्या कालावधीमध्ये उपस्थित झाला. आपणा सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद, आभार मानतो. आणि या पुढील काळामध्ये महाराष्ट्रामध्ये असा अन्याय होत असताना आपण सर्वजण शिवसैनिक म्हणून असंच आपल्या मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पाठीमागे ठाम उभे राहावे, अशी मी सर्व शिवसैनिकांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.